मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी एक कुमक कोणाच्या पदरी आहे सर्वांना माहीत आहे, जयंत पाटील. राज्यात मराठा समाजाला सर्वप्रथम आरक्षण हे पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना देण्यात आलं होतं. त्यावेळी न्यायालयात कोण लोक गेले होते हे जनतेला माहीत आहे. मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही यासाठी एक कुमक राज्यात कार्यरत आहे. ही कुमक कोणाजवळ आहे ही गोष्ट महाराष्ट्राला माहीत आहे, असं वक्तव्य शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलं. ते सोमवारी धुळ्यात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी जयंत पाटील यांनी अमित शहा यांनी पुण्यातील अधिवेशनात शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेचा समाचार घेतला. त्यांनी म्हटलंय की अमित शहा विसरले आहेत की केंद्र स्तरावरचा पद्मविभूषण पुरस्कार त्यांच्या सरकारने शरद पवारांना दिलाय. अमित शहा भ्रष्टाचाराबाबत ज्यांच्याबद्दल बोलत होते ते आता त्यांच्या समवेतच आहेत. ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप त्यांनी केले त्या सर्वांना भाजपने सोबत घेतले. लोकसभेला नरेंद्र मोदी महाराष्ट्रात आले, त्यांना पवार साहेबांचा उल्लेख भटकती आत्मा म्हणून केला, त्याला जनतेनं चोख उत्तर दिलंय. मोदींच्या नंतर अमित शहा आता शरद पवार साहेबांबद्दल बोलत आहेत, त्यांनाही महाराष्ट्र चोख उत्तर देईल. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर हल्ला करण्याचा प्रयत्न दोघंही करतात त्यावेळी ते विसरतात की गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातले अनेक उद्योग त्यांच्याच प्रेरणेने गुजरातला गेलेले आहेत. महाराष्ट्र सरकार याकडे नुसतं बघत बसलेलं आहे. महाराष्ट्राचं अतोनात नुकसान कोणी केलं याबाबत जनतेला माहिती आहे. आमच्या महाराष्ट्राचा द्वेष काही लोक करत असतील तर त्यांच्या विरोधात जनता एकवटल्याशिवाय राहणार नाही, असं जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
स्वतः शरद पवार साहेबांवरती ती आता टीका केली जाते, यानंतर काय?
मोगम हा माणूस असा आहे आणि तो माणूस तसा आहे म्हणून काही असे आरोप चिटकत नाहीत कोणाला. आणि महाराष्ट्रात काही स्पेसिफिक आरोप तुम्ही ज्यांच्याबरोबर केले, ज्यांच्या विरोधी केले, ते सगळे आज तुम्ही तुमच्या पक्षात घेतलेले आहेत. भारतामध्ये मागच्या दोन वर्षात हा ट्रेंड ह्यांनी तयार केला की आरोप करायचे, त्यांना अडचणीत आणायचं आणि त्यांना स्वतःच्या पक्षात किंवा मित्रपक्षात घ्यायचं. याचं उत्तम उदाहरण हे शिवसेना फुटली त्यावेळी आपण बघितलं आणि राष्ट्रवादी फुटली त्यावेळी बघितलं.
साहेब, विवेक आणि
ते तुम्हाला जिथे कुठे दिसतील किंवा कार्यकर्ते दिसतील त्यांना मारहाण करा.
त्यांना ठोका ठोका
ठोका असं त्यांनी म्हटलं. कसं बघता तुम्ही फडणवीसांकडे?
याचा अर्थ जाहीर आहे की आता बुद्धिमत्ता आणि तत्व याच्या जोरावर विरोधकांना पराभूत करणं शक्य नाही. आता हातगाईवर या असा संदेश त्यांनी दिलेला दिसतोय.
उद्या के- केंद्राचा अर्थसंकल्प
मोठ्या प्रमाणात घोषणा देखील केल्या जात आहेत. लाडकी योजना असेल, लाडकी बहीण असेल, त्यानंतर लाडका भाऊ असेल, या योजनांकडे आपण कसं
त्याच एक त्याच्यासोबत एक प्रश्न असा आहे की दहा हजार महिलांना गुलाबी रिक्षा दिल्या जाणार आहे. गुलाबी जॅकेट नंतर त्या संदर्भात तुम्ही कसं बघता?
या योजनांकडे आपण कसं बघतात राज?
गुलाबी रंग फेवरेट आहे सध्या, त्यामुळे गुलाबी रिक्षा, गुलाबी जॅकेट, सगळ्या गुलाबी गोष्टी होत आहेत. आणि रंगाला माझं काही ऑब्जेक्शन नाही, कुठला रंग वापरायचा तो ज्याचा त्याचा चॉईस आहे, पण फुल पांढरं वापरलंय त्यामुळं थोडासा फरक दिसतोय त्यातून, काही हरकत नाही. पण मला असं वाटतं की ह्या सगळ्या योजना कधी आठवल्या तर लोकसभेची मतमोजणी झाल्यावर. लोकसभेची मतमोजणी झाल्यावर आपला महाराष्ट्रात नक्की पराभव अटळ आहे हे लक्षात आल्यावर सगळे लाडके झाले, बहिणी लाडक्या झाल्या, भाऊ लाडके झाले, आता काका, पुतणे, आजोबा, आजी हे लाडके होण्याची शक्यता पुढच्या पंधरा दिवसात आहे. आणि तिजोरीत काय असो वगैरे नसो, पण आम्ही घोषणा करणार असंच जर राज्यकर्त्यांनी ठरवलं असेल आणि त्यालाही माहिती आहे की दोन महिन्यात आपल्या तिजोरीत ह्या मर्यादा येणार आहेत, दोन तीन महिन्यासाठी या सगळ्या गोष्टी त्या जाहीर करतील. पण त्यांनी असं सांगण्याची गरज नाही की आम्ही परत सत्तेवर नाही आलो तर योजना बंद होतील. हा महाराष्ट्र हा फार सुसंस्कृत राज्य आहे. ज्या योजना कोणत्याही सरकार कोणाचे असो त्या योजना अधिक दुरुस्त करून अधिक वाढवून आम्ही पाहिलं तर मांडू. अशा लो योजना बंद करण्याचा प्रश्न उद्भवत नाही. पण आता भीती घालायला लागलेत राज्यकर्ते की आम्हाला परत निवडून नाही दिलं तर योजना बंद होतील. योजना मी महाराष्ट्राला आपल्या मार्फत सांगतो, योजना बंद बंद काही होणार नाही, उलट त्यात सुधारणा करू आणि अधिक चांगली अशा सेवा महाराष्ट्रातल्या जनतेच्या, आमच्या लाडक्या बहिणीच्या आम्ही देखील करू.
अ, साहेब.
Bureau report, S B N Marathi, Dhule.